पथनाट्य प्लास्टिक बंदी. चला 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 बाजाराला चला, चला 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 बाजाराला चला. टोपीवाले काका, तुम्ही बाजाराला चला. चला बाजाराला चला.
टोपीवाले काका, तुम्ही बाजाराला चला. चला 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 टोपीवाले काका, तुम्ही बाजाराला चला.
बाजाराला चला. चला चला काका, तुम्ही बाजाराला चला. चला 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 बाजाराला चला. चला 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 बाजाराला चला. मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही. का ग बाई, का ग बाई, का ग बाई, नग बाई, नग बाई, नग बाई. का बरं जायचं नाही? कारण का ते सांगशील की नाही? आव, बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची? कशा कशाची,
कशा कशाची, कशा कशाची?
आव मंडळी, डाळ, तांदूळ, भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय बाई लागतं आपल्या संसाराला?
मग ते समजा घेऊ नये खिशात, अवघड काय?
अरे आणू कशात आणि ठेवू कशात? आता तर समजा वस्तू कॅरी बॅग मध्ये देतात की. अव, तोच तर मोठा घोटाळा हाय.
कसा काय, कसा काय, कसा काय?
कॅरी बॅग आणावी, वस्तू ओतून डब्यात भरावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे की त्या कॅरी बॅगा समजा गटारीत अडकतात, समजा नाल्यात तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात. काय सांगता? मग ध्यानात येते की नाही? मग ध्यानात येते की नाही? म्हणून म्हणते मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
हरणी दुधाची म्हैस.
आता तिला काय झालं?
अहो, माझी हरणी मला सोडून गेली.
कुठे, जंगलात की अरण्यात?
नाही, ती मरून गेली. कशा
बाई मेली तुझी हरणी?
का गाते तू तिच्यासाठी रडगाणी? का नाही केलं तू औषध पाणी? तेच तर सांगते मी, ध्यानात येते की नाही? प्लास्टिकच्या कॅरी बॅगा तिनं चाळ्यागत चघळल्या, त्या तिच्या पोटात गेल्या, म्हणून तिचं मरण ओढवलं. तिचं बिचारा लेकरू रडरड रडलं. त्याच्यासाठी माझं मन खूप तडफडलं. प्लास्टिकचा कचरा हेच कारण ओढवतं जनावरांचं मरण, म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
अहो, सरकारने काढलाय आदेश, प्लास्टिक नका वापरू, हा त्यातला विशेष. सजीवांना वाचवूया, हा काढलाय आ- संदेश.
पेपरातली बातमी वाचली का नाही? आता तुम्ही अंगठा बहादर नाही.
सांग रे बाबा सांग, मला आठवत नाही. पेपरात आलंय तरी काय?
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली बिचारी दोन हजार कासव, त्यांच्यासाठी डोळ्यातनं वाहताय आसव.
अरे अरे अरे, फार वाईट घडलं. प्लॅस्टिकच्या विलक्यातून जलचर सुधीक नाही वाचलं.
ध्यान देऊ नका एवढंच नाही,
आणखीन आपगीत घडलंय तरी काय?
प्लास्टिक नका वापरू, सरकारने काढलाय कायदा, सजीवांना वाचवायचा केलाय वायदा. आपण आणि पोरं बाळ खाणार काय, आपली काही नाही ओसाड जाय.
ऐ, कशी काय कशी काय?
जमीन नांगरली, प्लास्टिकची जाळी वर आली, शेतात पीक येणार कसं, कशी मिळतील खंडीभर कणसं. म्हणून म्हणते मला बाजाराला जायचे नाही, मला बाजाराला जायचे नाही.
म्या सांगतय तसं कर, समद्या लोकांना उपदेश कर.
हो काय?
वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, प्लास्टिक पिशवी नको, काळजी घेऊ वसुंधऱ्याची.
आता तरी
याच्याला येशील की नाही?
होय होय होय, पण मी प्लास्टिकची पिशवी हातात धरणार नाही. मला बाजाराला जायचं बाई, मला बाजाराला जायचं बाई. चला चला
चला बाजाराला चला, चला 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 बाजाराला चला, कापडाची पिशवी घेऊन बाजाराला चला, चला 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 बाजाराला चला, कापडाची पिशवी घेऊन बाजाराला चला, चला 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 बाजाराला चला.
कागद कपडाच वापरा, नको प्लास्टिकचा कचरा, नाही होत त्याचा निचरा. आर्तनेने सांगते वसुंधरा, कागद कपडाच वापरा. धन्यवाद.
धन्यवाद.